दीनांची माऊली माऊली आज म्या तुझी पुरली.
अनाथाची माय सिंधुताई सपकाळ होती. जे आई वडील आपल्या पोरावर जेवढं प्रेम करत नाही, त्या माऊलीने दुसऱ्यांच्या पोरावर प्रेम केलं. अशीच एक माऊली आहे ज्यांना विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. पुरुषांना कधी आई म्हटलं जात, परंतु ज्ञानेश्वर माऊलींना ज्यांनी समाजावर प्रेम केलं, भावार्थ दीपिका लिहिली.
नाही.
काय लिहिली? भावार्थ दीपिका, ज्याला आज आपण आवडीने ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी म्हणतो. काय म्हणतो? ज्ञान. पण ज्ञानेश्वरीत काय मागितलं महाराजांनी? ज्या पद्धतीने वंदनीय महाराजांनी समाजाकरिता स्वतःचं जीवन खर्च केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेकरिता स्वतःकरिता सर्व जगते. अपने लिए जो जीता वो, जो सेवा में मरता वो मरना नहीं है.
जीना नहीं है, नहीं है.
आपण काय साठी जगून राहिलो? आतावर पटांगणात गर्दी काय साठी होती?
अपने लिए जीता वो जीना है.
महाप्रसादाकरिता. आणि आतापर्यंत साधू संतांनी प्रसाद देऊ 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 आपल्याला जगवलाय. प्रसादे सर्व दुःखानाम, प्रसादे सर्व दुःखानाम, साधू दीन वत्सला, साधू दीन वत्सला.
सर्व दुःखाना दीनवत्सला
साधूंचं हृदय हे आईप्रमाणे असतं. कशाप्रमाणे? आणि जगात प्रेम विकत घेता येत.
आईप्रमाणे. नाही.
मावशी लक्षात ठेवा, कीर्तन मनोरंजन नाही. या जगात कोणाचंही प्रेम विकत घेता येऊ शकत.
नाही.
प्रेमाला प्रेमच द्यावं लागतं. तुम्ही म्हणाल की महाराज कसं, आज आमच्या बायका आमच्यावर प्रेम करते, खोटं आहे.